आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी आधीच बोललो की शिक्षक शिक्षकांच्या अधिकाऱ्याविषयी बोलतात, परंतु शिक्षणाविषयी सुद्धा बोलण्याची आवश्यकता आहे. जो मागच्या काळात शिक्षक भरती घोटाळा या राज्यामध्ये घडला तो सुद्धा बघण्याची आवश्यकता आहे. हे काल एक एक कुठलं तरी अंबरनाथ चालू होतं की टायरवर बसून मुलं शाळेमध्ये चालले आणि मला असं वाटतं कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र, अशा प्रकारची स्थिती होईल. आणि म्हणून हे सरकार खरोखर शेतकऱ्यांचं आहे का? हे सरकार खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला न्याय देणार आहे का? अशा प्रकारचा प्रश्न या प्रस्तावाच्या माध्यमातून मी सरकारला विचारतो. या सरकारने शेतकऱ्यांच्या सन्मान योजनेसाठी पंधरा हजार रुपये द्यायची घोषणा केली सभापती महोदय.
मी विरोधी पक्षनेते, मी वेळ नाही अडवते, फक्त एक तास पंधरा मिनिटं झालेली आहे.
दोन ते तीन मिनिटं संपव. सरकारने पंधरा हजार रुपये शेतकरी सन्मान योजनेत द्यायचं घोषित केलं होतं, परंतु हे अजून दिलेलं नाही. सरकारने ज्या पद्धतीनं जीएसटी अनुदानाच्या स्वरूपात जे खरेदी केली ते परत द्यायचं घोषणा केली होती, हे अजून झालेलं नाही. अन्नदाता बनेल ऊर्जादाता ही भूमिका मी मांडलेली आहे. अन्नदाता बनेल ऊर्जादाता सोडा, त्याला आठ तास वीज द्यायची पिकासाठी शेतासाठी त्रिफेज द्यायचं सांगितलेलं आहे, परंतु हे आठ तास कधीच अखंड मिळत नाही. दोन तास मिळते, अर्धा तास लाईट जाते, एखाद तास मिळते, पंधरा मिनिटं लाईट जाते. मोठ्या मुश्किलीनं चार तास पाच तास या शेतकऱ्याला कर्ज मिळते. हमी मालाच्या हमी भावाच्या विषयी या राज्यात येऊन राज्य देशाच्या पंतप्रधानांनी सोयाबीनला सहा हजार रुपये देऊ सांगितलेलं होतं, परंतु आज या सोयाबीनला कोणत्याही प्रकारे सरकार भाव देऊ शकलं नाही. आणि म्हणून सभापती महोदय, हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा कोणताही निर्णय घेत नाही, शेतकऱ्यांचं हित कुठेही साधलं जात नाही, शेतकऱ्यावर कर्जाचा बोजा वाढतोय, शेतकऱ्यावर जीएसटी अठरा अठरा टक्के लादला जातो, शेतकऱ्याचे बी बियाणे बोगस निघतात, शेतकऱ्याला खत युरिया नीट मिळत नाही, हमी भाव शेतकऱ्याला मिळत नाही आणि पीक विमा राज्य, मी पुन्हा एकदा सांगतो, मुख्यमंत्री आल्यामुळं राज्याचा आणि केंद्राचा वाटा समान असताना मला वाटतं चार ट्रिगरच्या ऐवजी एक ट्रिगर का केलं हा माझा प्रश्न आहे, कारण पैसे तर आपण तेवढेच देतोय. आणि मला वाटतं या सगळ्याविषयी सरकारने शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परंतु हे सरकार शेतकऱ्याला न्याय देईल का हा माझ्या मनातला प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचं इव्हॅल्युएशन केलेलं आहे, त्याच्यामध्ये या कृषी विभागाला पस्तीस टक्केच गुण आहे, तर शिक्षण विभागाला फक्त अकरा टक्के गुण आहे. आणि म्हणून या विभागाकडं सरकारचं पूर्ण दुर्लक्ष आहे, अशा प्रकारचा आरोप मी या सरकारवर करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो, थांबतो, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.